नमस्कार मित्रमैत्रिणींनो, सहन केल्या जाणाऱ्या किंवा सहन कराव्या लागणाऱ्या अनेक व्यथांना भाषा असते, सापडत नाहीत ते शब्द. अडचणी कितीही येऊ द्या, प्रारब्धाच्या पुढे कुणीही जात नाही. त्यामुळे लक्षात ठेवा, वादळात दिवा लावण्याचं स्वप्न बाळगा. नियती मदत केल्याशिवाय राहत नाही. गुणवत्ता ही रोजच्या जीवनातील व्यावहारिक शिक्षणाने वाढते. शाळांच्या मार्काने गुणवत्ता वाढत नाही. प्रत्येक व्यक्तीमध्ये गुणवत्ता आणि कमतरता दोन्हीही असतात. फरक फक्त इतकाच आहे, जो पारखून बघतो त्याला गुणवत्ता दिसते आणि जो तपासून बघतो त्याला कमतरता दिसते. कोणत्याही गोष्टीची किंमत फक्त दोनच वेळी कळते, जेव्हा ती मिळत नाही आणि जेव्हा ती हरवते त्या दरम्यानच्या काळात तिची किंमत कळत नाही. हृदयातल्या मंदिरात अंधार असेल तर तुम्ही जगातल्या कुठल्याही मंदिरात कितीही दिवे लावा, काहीच उपयोग नाही. राग आणि प्रेम व्यक्त केलं जातं, तिथे आपण कोणीतरी असतं. भले यशस्वी होण्याची खात्री नसेल, परंतु अभ्यास, चिकाटी व संघर्ष करण्याची प्रेरणा नक्कीच असली पाहिजे. ऐकताना बऱ्याच लोकांचा हेतू समजून घेण्याचा नसतो, ते प्रत्युत्तर देण्याच्या उद्देशानेच ऐकतात. समाधान हे नेहमी आपल्याला हव्या असलेल्या गोष्टींची पूर्तता नसते, तर आपल्याकडे जे आहे त्यासाठी आपण किती धन्य आहोत याची जाणीव आहे. पेरणीच्या हंगामात माणसं एखादं दुसरं येतात, तर कापणीच्या हंगामात घोळक्याने येतात. सोडलेल्या दोन हातांपेक्षा जोडलेल्या दोन हातांमध्ये खूप सामर्थ्य असतं. परिस्थिती हाताबाहेर जात असेल तर हात जोडून बघा, मनस्थिती बदलेल आणि परिस्थितीही. जो व्यक्ती आपल्या जोडीदाराची परिस्थिती समजून घेतो आणि त्यानुसार स्वतःला बदलवतो, ती व्यक्ती कोणत्याही परिस्थितीत नातं निभवण्याचं सामर्थ्य ठेवते. यशस्वी आयुष्यापेक्षा समाधानी आयुष्य केव्हाही चांगलं, कारण यशाची व्याख्या लोक ठरवतात आणि समाधानाची व्याख्या आपण स्वतः सिद्ध करतो. मेंदूने तर्कशुद्ध विचार न करता निव्वळ भावनेने विचार करणंही निरक्षरतेचं लक्षण असतं. जाणारा तुमच्या चुका आणि कमीपणा पाहतो, राहणारा तुमचा स्वभाव आणि माणुसकी पाहतो. जर एखाद्यास आनंदी करण्याची संधी मिळाली तर सोडू नका. देवदूत असतात ती माणसं जे दुसऱ्यांच्या आनंदाची काळजी घेतात. आपल्या सुखाची स्थितीज इतरांच्या नजरेत भलेही सीमित असतील, पण स्वतःच्या नजरेत त्याला सीमा नसावी. तुमचे विचार तुम्हाला काय हवंय ते सांगतात आणि तुमची कृती तुम्ही काय मिळवणार आहात हे ठरवते.
जगात येताना आपल्याकडे ध्येय असतो, नाव नाही. जग सोडताना मात्र नाव असतं, देह नाही. मिळालेल्या देहाचं नावात रूपांतर करण्याचा हा प्रवास म्हणजे आयुष्य आहे. तेव्हा नावात रूपांतर करण्याचा नक्की प्रयत्न करा. श्रद्धा ही सामर्थ्यवान असते. कशावर तरी श्रद्धा असल्याशिवाय माणूस जिवंत असूच शकत नाही. कोणीच कोणाचा नसतो. साथी देहाची आणि होते माती, आपणच आपल्या जीवनाचे सोबती. कशाला हवी ही खोटी नाती. एकदा आपण पुढे जाण्याचा निर्णय घेतल्यानंतर मागे वळून पाहू नका. मागील भागातील आरशामध्ये आपलं भाग्य कधीही मिळणार नाही. आयुष्यात जो धडा रिकामी पोट, रिकामा खिसा आणि वाईट वेळ शिकवते ना, तो धडा कोणती युनिव्हर्सिटी किंवा शाळासुद्धा शिकवू शकत नाही. क्षितिजापाशी झुकते ते आकाश असतं, आसवांनी जोडलं जातं ते प्रेम असतं, क्षणोक्षणी रंग बदलते ते जीवन असतं आणि सुखदुःखाची देवाणघेवाण जिथे असते तेच मनापासून जुळलेलं नातं असतं. तेव्हा एकमेकांच्या दुःखात नक्की सहभागी व्हा. एकट्या सुईचा स्वभाव टोचणारा असतो, परंतु धागा सोबतीला आला की हाच स्वभाव बदलून एक दुसऱ्याला जोडणारा बनतो. नकारात्मक दृष्टिकोन हा पंक्चर झालेल्या टायरसारखा असतो. त्याला बदलल्याशिवाय तुम्ही पुढे जाऊच शकत नाही. तेव्हा नकारात्मक विचारच ठेवू नका. मनुष्य फक्त भ्रमात जीवन जगतो. हा माझा, तो माझा, माझ्याजवळचे, माझ्याजवळचे. खरं तर फक्त वेळच तुमची आहे. ती जर चांगली असेल तर सर्व तुमचं, नाहीतर सर्व जवळचं असून सुद्धा दूरचं. हेच जीवनाचं सत्य आहे. प्रत्येकाच्या आयुष्यात स्वार्थी माणसं यायलाच हवी. त्याशिवाय निस्वार्थी माणसाची किंमत समजत नाही. तेव्हा निस्वार्थी राहून प्रामाणिकपणे काम करण्याचा नक्की प्रयत्न करा. सन्मान प्रत्येक व्यक्तीला आवडतच असतो, पण तो प्रत्येकाला मिळतोच असं नाही. आपल्यातील क्षमता जगाला सिद्ध करून दाखवली तर मात्र जग नतमस्तक झाल्याशिवाय राहणार नाही. मनासारखे दिवस पाहण्यासाठी मनाविरुद्ध घडणारे दिवस सोसावे लागतात. जिथं सर्व संपलं याची जाणीव होते तिथं पाठीवर अलगद पडणारा हात हा देवापेक्षाही कमी नसतो. तेव्हा एखाद्याला शब्दाचा आधार द्या, तो खूप मोलाचा असतो. तुमच्याकडे जे आहे त्याबद्दल कृतज्ञ राहा. तक्रार करणं थांबवा. हे तुमचं तक्रार करणं इतर सर्वांना कंटाळा देतं. हे तुम्हाला चांगलं नाही व त्यामुळे समस्येचं समाधानही होत नाही. एकमेकांना धीर देणंसुद्धा अत्यावश्यक सेवेतच मोडतं. भीतीपेक्षा मोठा कोणताही व्हायरस नाही आणि हिमतीपेक्षा मोठी कोणतीच लस नाही. चूक ही आयुष्याचं एक पान आहे, पण नाती म्हणजे आयुष्याचं पुस्तक आहे. गरज पडली तर चुकीचं पान फाडून टाका, पण एका पानासाठी अख्खं पुस्तक गमावू नका. त्यासाठी तडजोड करायचा नक्की प्रयत्न करा.
तुमच्याबद्दल कोणी वाईट बोलत असेल तर तो आशीर्वाद समजा. तुमची कोणी स्तुती करत असेल तर ती प्रेरणा समजा. तुमच्यावर कोणी खोटे नाटे आरोप करत असेल तर ती तुमच्या सत्याची ताकद समजा. तुम्हाला कोणी मनापासून साहेब म्हटलं तर तुमच्यात इतरांचं भलं करण्याची ताकद आहे असं समजा. अकारण कोणी तुमच्या मार्गात आडवं येत असेल तर ती तुमच्या मार्गाची साफसफाई समजा. उगाचच तुमच्याशी असलेलं नातं कोणी तोडत असेल तर तो तुमच्यातल्या नम्रतेचा विजय समजा. तुमच्या सदवर्तनाची कसोटी लागते तेव्हा तुम्ही योग्य मार्गावर आहात असं समजा. कारण जी व्यक्ती योग्य मार्गावर असते त्या व्यक्तीच्या जीवनामध्ये अडचणी, दुःख, वेदना या येतच राहतात. त्या पार करूनच पुढं जावं लागतं. ठरवलेलं ध्येय प्राप्त झालं की माणसाला स्थिरता लाभते हे विधानच खोटं आहे. पैशाने विकत घेता येत नाही अशी एखादी तरी गोष्ट तुमच्याजवळ जोपर्यंत येत नाही तोपर्यंत स्वतःला श्रीमंत समजू नका. आयुष्य फार लहान आहे. जे आपल्याशी चांगले वागतात त्यांचे आभार माना आणि जे आपल्याशी वाईट वागतात त्यांना हसवून माफ करा. कारण काही गोष्टी सोडून दिल्या की त्याचा ताणही कमी होतो. कौतुक करणाऱ्या शेकडो व्यक्तीपेक्षा प्रोत्साहित करणारी एक व्यक्ती सोबत असावी, जी आयुष्यातील सर्व नकारात्मकतेला पुरून उरेल. आयुष्यात अशी नाती जोडा जी रक्ताची नसली म्हणून काय झालं, पण हक्काची असली पाहिजे. रक्ताच्या नात्याची जाणीव भरून निघाली पाहिजे. तेव्हा आयुष्यामध्ये माणूस म्हणून जन्माला आला आहे तेव्हा नाती जोडायला शिका. काही गोष्टी सोडून द्या, परंतु नाती तोडू नका. जोपर्यंत बांधिलकी निर्माण होत नाही तोपर्यंत फक्त आश्वासने आणि आशा असते. ते पूर्ण करण्यासाठी योजना तयार नसतात. अट्टाहासाने जोपलेला गर्व, दुसऱ्याने भरलेले कान आणि वैर भावनाच माणसाला अनेकदा हरवत असते. तेव्हा विनाकारण गर्व, दुसऱ्याचं कान भरणं आणि उगाचच वैरभावना वाढवून घेणं असं वर्तन करू नका. मेंदूने तर्कशुद्ध विचार न करता निव्वळ भावनेनं विचार करणंही निरक्षरतेचं लक्षण असतं. जाणारा तुमच्या चुका आणि कमीपणा पाहतो, सोबत राहणारा मात्र तुमचा स्वभाव आणि माणुसकी बघतो. तेव्हा स्वभाव चांगला ठेवा, जेणेकरून प्रत्येकजण तुम्हाला स्मरणात ठेवेल. जर एखाद्यास आनंदी करण्याची संधी मिळाली तर सोडू नका. देवदूत असतात ती माणसं जे दुसऱ्याच्या आनंदाची काळजी घेत असतात. तेव्हा या माणसांना नक्कीच तुमच्या आयुष्यामध्ये जपून ठेवा. तेव्हा जीवन जगत असताना या छोट्या छोट्या गोष्टींचा तुम्ही तुमच्या जीवनामध्ये वापर करा. काही गोष्टी सोडून द्या, काही गोष्टी स्वीकारा, नक्कीच जीवन आनंदी होईल. तेव्हा हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. पुन्हा भेटू अशाच एका छोट्याशा नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.